प्रश्न पहिला, कोणत्याही कार्याच्या आरंभी कोणत्या देवाला प्रथम वंदन करतात? ए श्री महादेव, बी श्री कृष्ण, सी श्री विष्णू, डी श्री गणेश. उत्तर आहे डी श्री गणेश. प्रश्न दुसरा, गणपती बाप्पाला कोणत्या प्राण्याचे मस्तक आहे? ए अस्वल, बी जिराफ, सी हत्ती, डी झेब्रा. उत्तर आहे सी हत्ती. प्रश्न तिसरा, गणेश जयंती कोणत्या महिन्यात असते? ए मार्गशीर्ष, बी माघ, सी पौष, डी फाल्गुन. उत्तर आहे बी माघ. प्रश्न चौथा, गणपती बाप्पाने आकाशातून अदृश्य होण्याचा शाप कोणत्या देवाला दिला होता? ए चंद्रदेव, बी सूर्यदेव, सी अग्निदेव, डी वायुदेव. उत्तर आहे ए चंद्रदेव. प्रश्न पाचवा, गणपती बाप्पाचे भाऊ कोण आहेत? ए ध्रुव, बी कार्तिकेय, सी प्रल्हाद, डी केशव. उत्तर आहे बी कार्तिकेय. प्रश्न सहावा, गणपती बाप्पाच्या बहिणीचे नाव काय आहे? ए सावित्री, बी अशोक सुंदरी, सी सुमित्रा, डी गौरी. उत्तर आहे बी अशोक सुंदरी. प्रश्न सातवा, गणपती बाप्पाला किती पत्नी आहेत? ए 1, बी 2, सी 3, डी 4. उत्तर आहे बी 2. प्रश्न आठवा, गणपती बाप्पाचे पहिले नाव काय होते? ए लंबोदर, बी एकदंत, सी विनायक, डी वक्रतुंड. उत्तर आहे सी विनायक. प्रश्न नववा, गणपती बाप्पांच्या आई वडिलांचे नाव काय आहे? ए पार्वती माता श्री महादेव, बी सीतामाता श्रीराम, सी लक्ष्मी माता श्री विष्णू, डी सरस्वती माता श्री ब्रह्मदेव. उत्तर आहे ए पार्वती माता श्री महादेव.